हार्मोनियम जोराकडे करा.
अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा. पद सारे ग रे सारे द सा सा ध प ध प ध प ग रे स्वर कापे सारे ध सा. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा.
धन्यवाद. हरिभजनी घेता गोडी,
हरिभजनी घेता गोडी,
निवारे जन्म मरण गोडी. जवळ बसा.
निवारे जन्म मरण गोडी,
भावे करिता हरिचे भजन,
भावे करिता हरिचे भजन,
देवा होय समाधान,
देवा होय समाधान,
भजन पूजन करिता देव भक्तांचा होय दाता,
देव भक्तांचा होय दाता,
भजन महिमा निसीमा,
भजन महिमा निसीमा,
अधमा पदवी उत्तमा,
अधमा पदवी उत्तमा,
हरिमना पुंडलिक वरदा, अनादि सिद्ध पंढरपूरवासी श्री पंढरीनाथ, संत शिरोमणी ज्ञानराज ज्ञानेश्वर, संत शिरोमणी श्री तुकाराम, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, आई अतिथी गावदेवी, महापुरुष वामदेव, वक्रतुंड विघ्नहर्ता श्री गणपती गजानन, सत्य संकल्पाचा विधाता श्री सत्यनारायण, गोब्राह्मण प्रतिपालक परम श्री माते महान पाळणाऱ्या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा. नऊ महिने ओटी पोटी वाढवत असता लाता घालणाऱ्या आणि वर प्रेमाचं प्रेमामृत पाजून दोनाचे चार हात करून ग्रस्ताश्रमी पाठवणाऱ्या तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मातृपितृ देवतांचा. सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य श्रीमान भगवान लोकणे हरिहर. धन्यवाद. या ठिकाणी युट्यूबच्या माध्यमातून हे प्रसारण अख्ख्या जगभर पोहोचवणारे सर्व युट्यूबर माझे बंधू, त्या सर्वांचे आभार मानतोय. या ठिकाणी जे भजन रसिक भजन श्रोते आले त्या सर्वांचे आभार मानतोय. साई भक्तांना उदंड आयुष्य देवो हे त्या परमेश्वराच्या मी प्रार्थना करतोय. साऊंडवाल्यांसाठी एका मंडळी जोरदार टाळ्या वाजवते. अतिशय सुंदर आणि सुंदर परमेश्वराचं नामस्मरण, प्रथमचा भजन अक्षरमाऊली तीन आहे. भक्ती रसातून जनमानसांपर्यंत पोचवायचं आहे ते भजन. ज ज म्हणजे या पृथ्वीवरती जेवढे जीव आहेत, लक्ष चौऱ्याऐंशी योनीनंतर आपण त्या जीवांमधून फिरून या ठिकाणी येतो, त्यांना सलाम करायचा आहे. आणि न म्हणजे या भजनी श्रोत्यांसमोर नतमस्तक व्हायचं आहे हे भजन. आणि परमेश्वराजवळ एकदम जवळ जायचं काय साधन असेल तर ते भजन आहे. आणि माऊली, आम्ही हे भजन करतोय, पण याचं पुण्य आमच्यापेक्षा हे जे श्रवण करतायत ना त्यांच्यासाठी, म्हणून एकदा जोरदार टाळ्या म्हणजे तुमच्यासाठी दोन जाऊ दे. कारण नवविधा भक्तीमध्ये सांगितलंय की श्रवण हे सर्वात श्रेष्ठ आहे, नाही का? म्हणून तुमच्यासाठी अतिशय सुंदर या ठिकाणी आयोजन नियोजन. परत एकदा सांगतो, ज्यांचा त्यांचा हातभार या कार्यामध्ये लागलाय त्यांना त्यांना तो परमेश्वर आरोग्य, ऐश्वर, संपत्ती, संतती सर्व काही देणार आहे. आणि ज्यांचा कोणाचं नाही लागलं असं त्यांनी सुद्धा या ठिकाणी पदार्पण केलं म्हणजे ते साईबाबा कोणाकडे दुर्लक्ष करणार नाही. एक साईबाबा आणि आई बाबा दोन्हीमध्ये बाबा येतात बघा, पण त्या बाबांपेक्षाही एक मी पुढचं सांगेन बघा, ज्ञानोबा ज्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली, तुकोबा ज्यांनी त्यांनी गाथा आपल्याला दिली. शिवबा ज्यांनी स्वराज्याची निर्मिती केली. आणि चौथे म्हणजे तुकोबा, विठोबा, जे पंढरीला उभे राहून आपल्याला सांगतायत पाणी एवढंच आहे, भाऊसागर तरुण जायचं आहे. म्हणून ह्या बाबांबरोबर हे महाराष्ट्रातील चार दैवत आहेत, त्यांचा सुद्धा आदर करा. पारंपरिक बारी आहे. प्रथम सुरुवात माझ्याकडे आली, माझे चार कोरसवाले येले नव्हते तरी मी गेले केली सुरुवात करूची. तसं पवार काय मागे जाण्यातलो नाही, खरी झाला त्या का है की नाही? आम्ही म्हणणार नाही आमका पहिली करू की दुसरी करू, भजन करू की आम्ही, है की नाही? कोण सांगी दुसरी बारी चालू होता आता इलेनी बंद केला नाही मग. पण तसं नको, दोन्ही बुवांच्या चारही बाऱ्या या ठिकाणी होऊन दे ही परमेश्वराच्या मी प्रार्थना करतोय. कारण आज लोके बुवा पाचशे किलोमीटरवरून हल्ली अतिशय सुंदर म्हणजे या महाराष्ट्रामध्ये आता लोके बुवा म्हटल्यानंतर एक वरदान आहे आणि तरुणांच्या गळ्यातील ताईत आहे ते, नाही का? त्यांचं भजन आणि बोलणं तेवढंच असतं, म्हणून त्याच पद्धतीने या ठिकाणी सुरुवात करणार आहे. बाकी बारीच्या पद्धतीने बारी होणार. बरं ना, तुझा काय विषय विषय असला तर सांग. या मंडळामध्ये चौतीस वर्ष झाली मंडळाला माहितीप्रमाणे बत्तीस वर्ष पारंपरिक डबलबारी या मुंबई नगरीमध्ये होते. एका जोरदार टाळ्या मंडळी या मंडळासाठी होऊन जाते. काही का होईना ही प्रथा मोडायची नाही, नाही का? प्रथा मोडायची नाही असं मंडळाचा निर्धार आहे. लाख लाख सलाम करतो तुम्हाला, कारण जी परंपरा आपल्या महाराष्ट्राने आपल्या साधू संतांनी दिली, आपल्या वाडवडिलांनी दिली, पंचरत्नाने दिली, ती तुम्ही पुढे चालवताय. लाख लाख सलाम करतो. या ठिकाणी भजनाला सुरुवात करतोय.
नारायणा, गोपाळ हरी नारायणा. थोडं पुढचा आवाज वाढवा. राम म्हणा सीताराम म्हणा, आत्मा राम म्हणा, राजा राम म्हणा, राम म्हणा सीताराम म्हणा, आत्मा राम म्हणा, राजा राम म्हणा. श्याम म्हणा राधे श्याम म्हणा, मेघ श्याम म्हणा, घन श्याम म्हणा, श्याम म्हणा राधे श्याम म्हणा, मेघ श्याम म्हणा, घन श्याम म्हणा. कोरस बघा, पुढे बघा, पुढे. मपणी सारे मारे पा मारे निधा निधा नि प म प नि प म प म रे प म रे निधा निधा रे म प रे म प नि प रे म प नि नि प नि धा. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे कृष्ण हरे जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे कृष्ण हरे. जोर घ्या, जोर घ्या.
घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा.
धन्यवाद.